नमस्कार. आपल्या बोलण्यात, वागण्यात किंवा शब्दाला जागण्यात सातत्य खूप महत्त्वाचं, अगदी आपल्या श्वासाएवढंच. कारण हेच सातत्य आपलं आयुष्य बदलण्याची शक्यता आणि क्षमता ठेवतं. स्वार्थी, लोभी आणि मतलबी माणसाला सगळी सुखं जरी मिळाली तरीही त्याला जीवनात समाधान लाभत नाही. कारण स्वार्थ आणि लोभ हेच सगळ्या पापकर्माचे आणि कपटाचे मूळ आहे. लांबचं तसंच जवळचंही स्पष्ट दिसण्यासाठी कॅमेऱ्यासोबत लेन्स असणं महत्त्वाचं आहे. तसंच सर्व गोष्टी व्यवस्थित समजण्यासाठी माणसाकडं सेन्स असणं गरजेचं असतं. संपत्ती आणि सौंदर्य पाहून विचलित होतं ते मन. कर्माची जात न बघता पदरात पडते ते नशीब. वेळ टळून गेल्यावर शेवटच्या क्षणी जिंकतं ते सत्य. सुख भोगून झाल्यावर परिणाम दाखवतं ते असत्य. अपूर्णत्वातच पूर्णत्वाची प्रचिती करून देतं ते समाधान. खरं तर सगळ्याच लोकांनी आपल्याला योग्य प्रकारे समजून घ्यावं अशी अपेक्षा करण्यात तसा काय अर्थ आहे? कारण तराजू हा फक्त वजन करतो, वजन दाखवू शकतो. दर्जा आणि गुणवत्ता दाखवण्याचं सामर्थ्य किंवा परिमाण तराजूमध्ये नसतं. धन्यवाद.